पेनूर येथील फिनिक्स इंग्लिश स्कूलमध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव उत्साहात साजरा. मोहोळ तालुक्यातील पेनूर येथील फिनिक्स इंग्लिश स्कूलमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रीकृष्ण जन्मोत्सव गोपाळकाला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हिंदू धर्मात इतके सण उत्सव आहेत की वर्ष कसे संपून जाते हे कळत सुद्धा नाही. गोकुळाष्टमी हा अत्यंत महत्त्वाचा सण असून या दिवशी पशुपक्ष्यांच्या गुणांचा देखील गौरव करण्यात येतो. फिनिक्स इंग्लिश स्कूलमध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त सर्व बालगोपाल हे राधाकृष्णाच्या वेशभूषेत आले होते. ढगाच्या आडून चंद्र हसला, आकाशी ताऱ्याचा रास रंगला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला याप्रमाणेच कृष्ण जन्माचे स्वागत फिनिक्स इंग्लिश स्कूलमध्ये पाळणा बांधून मोठ्या उत्साहात करण्यात आलं. तसेच यावेळी बालगोपालचे चित्तभान विसरून त्या मंगलमय वातावरणात दंग होऊन गेले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच ननवरे मॅडम यांनी कृष्ण जन्माची कथा सांगून मुलांनी श्रीकृष्णाच्या कलागुणांचे तसेच खोडकरपणाच्या गोष्टीही सांगितल्या. तसेच काळे मॅडम यांनी दहीहंडी का फोडतात हे अत्यंत सुबकपणे, रसाळपणे बालमनात प्रवेश करून त्यांचं वर्णन केलं आणि पवार सर यांनी श्रीकृष्ण जन्मोत्सव सर्वांनी भक्तिमय वातावरणात कसा साजरा करायचा हे बालगोपालांना सांगितलं. यावेळी बालगोपालांनी प्रत्यक्षात राधाकृष्णाची वेशभूषा ही वृंदावनातील राधाकृष्णाप्रमाणेच केलेली होती. विसरून सारे मतभेद, लोभ अहंकार दूर सोडा, सर्व धर्म समभाव मनात जागून आपुलकीची दहीहंडी फोडा या उक्तीप्रमाणे फिनिक्स इंग्लिश स्कूलमधील बालगोपालांनी धमाल करीत दहीहंडी फोडली. दह्यात साखर, साखरेत भात, उंच दहीहंडी उभारून देऊया एकमेकांना साथ, अशा प्रकारे फिनिक्स इंग्लिश स्कूलमध्ये दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. हा श्रीकृष्ण जन्मोत्सव पार पाडण्यासाठी पालकवर्ग, शिक्षकवृंद यांनी मोलाची कामगिरी बजावली. Chaure madam, Pawar madam, Kale madam, Chaure madam, Shaikh madam यांचे मोलाचे सहकार्य लाभले.